Hello everyone, welcome back to my channel. आज आम्ही निघालेलो आहोत गावाकडे, म्हणजे कोल्हापूरला. वास्तुशांतीचं निमित्त आहे म्हणून निघालेलो आहे, पण त्याच्या आधी आमचे खूप काही काम आहेत, त्यासाठी आम्ही अजून काही गावांना जाणार आहे. ते का, कुठे आणि का हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला व्हिडिओला स्टार्टिंग करूया. बाय आतू, बाय. जायचं जानूला घेऊन? जानूला घ्यायचं का? माग बसा, माग बसा म्हणताय. बाय. थांबलेले तिथं पेट्रोल भरायला. आणि बघा दिसतंय असं पेट्रोल भरायला थांबलेले आहेत. आम्ही निघालोय तसं तर कोल्हापूरला, पण ह्यांचं काम आहे त्यामुळे पुणे, दिवेआगर, रत्नागिरी, रायगड हे असं करत करत आम्ही कोल्हापूरला जाणार आहे. आता बघू, उशीर झालाय थोडा निघायला, त्यामुळे पोहोचायला सुद्धा उशीर होईल. पुढचे सुद्धा ब्लॉग्स व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करेन, त्यासाठी स्टे ट्यून. हा घालणार आहे का? बरं घाल, घाल ना, असा घाल, घाल घाल पटकन घाल. थांब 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 थांब. अहा अह डिंक चिका. दोन दोन आहे तुझ्याकडं? हा, आमच्याकडं ना दोन दोन गॉगल आहे. कसं सांगायचं, आमच्याकडे दोन दोन गॉगल आहे. ये एक पिंक कलरचा आणि एक येलो कलरचा. ये कुठे चाललो आपण? भूर चाललो. हा बर, आजीला सांगितलं का तू आपण भूर चाललोय ते? अवधूत जरा मस्तपैकी माग बसवलंय, माल भरून घेतलेला आहे भरपूर. आणि आम्ही थांबलेलो आहे सी एन जी भरायला. थोडी लांब गर्दी आहे पण भरावं तर लागणार आहे. आता आम्ही थांबलेलो आहे नाश्त्याला, कारण आम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नाही, भरपूर भूक लागलेली आहे, त्यामुळे हॉटेलमध्ये एका थांबलेलो आहे नाश्त्याला. अवधूत तू काय खाणार आहे? आणि तसंच चालत चालत आमचं हॉटेल सुद्धा बघणं चालू आहे, कारण आमचं स्टेचं हॉटेलच अजून बुक नाही झालेलं आहे. मस्तपैकी आम्ही इथं नाश्ता केला. ह्यांनी घेतलेला वडा सांबार आणि मी घेतलेली मिसळ, कारण मी मिसळ खूप दिवस झाला खाल्ली नव्हती, त्यामुळे मी मिसळच खाल्लेली आणि खरंच खूप छान होती.
मस्तपैकी आमचं असं गाणं ऐकत ऐकत गाणं गुणगुणत जाणं चालू होतं, कारण आम्हाला खूप मोठा पल्ला गाठायचा होता, खूप अंतर काटायचं होतं. त्यामुळेच कंटाळा येऊ नये म्हणून असं चाललेलं काहीसं. मधी थोडासा रस्ता चांगला होता, म्हणजे पुणे संपेपर्यंत तरी चांगला होता रस्ता, पण पुण्यानंतर इतका खराब रस्ता लागला ना आम्हाला, खूप खराब लागला. आणि इतका टाईमपास टाईमपास करत म्हणजे आम्ही पोहोचायचं होतं, आम्हाला आठ तास लागणार होते तिथं, आम्हाला नऊ दहा तास लागले पोहोचायला, खूप टाईम लागला पोहोचायला. आणि अवधूतनं काहीच किरकिर केली नाही, काही म्हणजे काहीच किरकिर नव्हती केली. तो मस्त मागं बसायचा, गाड्या बघत काय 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 त्याचं चालू होतं बोलणं, गुणगुणणं, गाणं म्हणणं आणि त्याचं झटपटवरती डान्स करणं, असं आमचं चाललेलं. मधीच यांना एक पेरू दिसला, त्यामुळे ह्यांना पेरू खूप आवडतो, त्यामुळे त्यांनी पेरू कापून घेतला, चटणी मीठ लावून वगैरे घेतलं आणि मग पुन्हा आम्ही निघालो आमच्या प्रवासाला मस्तपैकी. आणि काय करणार ना, खूप कंटाळा येत तर होता पण जायचं होतं. आणि मध्येच मी पण हे असं फ्लेमिंग हॉट कुरकुरे चिप्स असं आमचं चालू होतं, पण अवधूत झोपल्यानंतर, कारण अवधूतच्या समोर आम्ही हे सगळं काही खा खाऊ शकत नव्हतो. आणि हे तसं तर त्याला आवडतसुद्धा नाही, कारण
झोप आली बा?
तिथे जरा बघ इकडं आता.
काय
इथं हाय इथं भरपूर काय काय सँडविच एक्सप्रेस. अरे नाथ ब्रह्म इडली पण.
मग इथं चला ना आतमध्ये, आहो भरपूर ऑप्शन पण आहे तिथं.
हो हो हो
अवधूत इडली खाणार? इडली खाणार? चला. अरे थांब थांब, लगेच नाही उतरायचं, थांब.
इथंच लावू का गाडी मग?
बघा तिथं पार्किंग नसेल आतमध्ये, लावा इथंच. थांब बाळ, पप्पा गाडी थांबवते, थांब. इडली खायची? हा चला.
पुण्यामध्येच आम्ही परत थोडंसं थांबलो काहीतरी खाण्यासाठी, कारण काही व्यवस्थित हॉटेल वगैरे काहीच दिसत नव्हतं. आणि अवधूत इडली म्हणजे काही ताणच नाही अवधूतचाही. मस्तपैकी त्याने दोन तीन इडल्या खाल्ल्या. आणि
डिंग टिरडिक टिरडिडिंग.
अवधूत खराब होईल का नाही राजा? तसं खराब होईल का नाही?
सोड बाळ, ठेवते. पप्पांचं आहे ना अवधूत, तुझं आहे का ते?
हा, एकदा कर आणि ठेव. हा ओके, बंद कर, बंद कर, नीट बंद कर.
हा ठेव आता. ओके डन, बस झालं, चला बस झालं. सारखं सारखं निवड टुक टुक वाजतं ते, तिथे पोलीस अंकल येतात.
हम्म, बास आता, बास राजा. शर्ट काय बरोबर नाहीये.
कुठं घेतलेला? शौर्य आहे ना?
हम्म
हम्म. माझा पिंपल काय बरोबर नाहीये, कसा दिसत ते.
कुठे आता हे नेमकं?
त्यानंतर आम्ही पोहोचलो ताम्हिणी घाटात. म्हणजे मी तर पहिल्यांदा जात होते ताम्हिणी घाटात आणि तिथला व्ह्यूज वगैरे खूप छान असतो असं मी ऐकलेलं आहे, पण मी आता त्या सीझनला आले नव्हते. पण तरी सुद्धा व्ह्यू छान होता. बाकी सगळे स्टॉल्स वगैरे बंद होते पूर्ण, पाणी एक थेंबसुद्धा कुठल्याच धबधब्याला नव्हतं. पण मस्त वाटत होतं वातावरण, एकदम गार आणि एकदम हिरवंगार मस्त वाटत होतं. मग मी आमचं बोलणं चाललेलं दोघांचं की असं तसं काय काय, इथे हे भरपूर टूर वगैरे घेऊन आलेले आहेत लेडीजची वगैरे. मग मी यांना विचारायचे तुम्हाला काही हॉरर किस्से वगैरे माहिती का? हे म्हणले मला काही माहीत नाही, तू अजिबात सर्चसुद्धा करू नकोस, काही रिकामी कामं करू नको. कारण ह्यांना भीती नाही वाटत, ह्यांना कधीच भीती नाही वाटत ह्याच्याची, भूता वगैरेची, पण मला खूप वाटते. त्यामुळं नंतर मग मी ह्यांना पिडत राहते. त्यामुळे हे मला म्हणले तू काहीच बघायचं नाही तसलं. आणि नंतरचा रस्ता पण खूप रात्र होणार होते आम्हाला आणि खूप सामसूम होता, त्यामुळे म्हणलं जाऊ दे कशाला तसला विषय काढायचा. त्यानंतर ताम्हिणी घाट चढल्यावरती मग आम्ही एके ठिकाणी सी एन जी भरण्यासाठी थांबलो आणि तिथेच आम्हाला चहाची चहाचं दुकान पण होतं, तिथेच आम्ही चहासुद्धा पिला. आणि म्हणजे मा मी इथं दाखवत होती की आज चंद्रसुद्धा निघाला, पण आम्ही अजून पोहोचलो नाही. तसा तर वेळ होणार होता हे माहिती होतं, पण आता कंटाळा आलेला गाडीमध्ये बसून, पण अवधूतला काही कंटाळा आला नव्हता. त्यानंतर आम्ही पोहोचलो हॉटेलमध्ये. हॉटेल ऑन the vetch आम्ही बुक केलेलं आहे, ह्यांच्या ओळखीचंच होतं हॉटेल, पण आम्हाला दुसरं कुठलं तरी
मी आता तुम्हाला रूमची टूर देते आहे, तुम्हाला जमेल तसं देते आहे मी पटपट पटपट. हे गेलेले आहेत आमचं लगेज आणायला. आम्ही हे हॉटेल बुक केलेलं आहे. हॉटेल कोणतं आहे, कसं आहे, काय आहे हे सगळं मी नंतर सांगते तुम्हाला. पहिला तुम्ही छान अशी आमची रूम बघून घ्या. मस्त आहे रूम पण, छान आहे व्यवस्थित. आणि आम्हाला काही जास्त थांबायचं नव्हतं, फक्त आजचं स्टे करायचं आहे. त्यामुळे मेन म्हणजे आम्ही काही फिरायला आलेलोच नाही आहे, आमचं काम आहे त्यासाठी आम्ही आलेलो आहे. तर स्टे करायचं आहे आम्हाला. खरं तर आज इथे स्टे करायचंच नव्हतं, आम्हाला करायचा होता बाथरूम बघा. अच्छा ओ ग बा, बाथरूम पण छान व्यवस्थित स्पेशियस आहे. हा पण छान आहे. बाहेरचा व्ह्यू मी तुम्हाला रात्री दाखवेन. आणि हा बघा आमचा असा काय बा काय अवधूत आमचा झोपेत आहे, कारण तो झोपलेला गाडीमध्ये आणि आम्हाला पोहोचायला वेळ झाला. पोहोचायला म्हणजे आम्ही तसं ऑनलाईन सर्च करत होतो हॉटेल्स, पण आम्हाला भेटत नव्हते आणि जे भेटत होते ते आम्हाला मिळतच नव्हते. त्यामुळे ज्या वेगळीच भीती वाटत होती. पण काही नाही, काही हॉटेलचे नेम चेंज होते त्यामुळेच ते भेटत नव्हते. पण फायनली हे मिळालेलं आहे. ह्यांची इथं काहीतरी ओळखीची आहे त्यामुळे मिळालेलं आहे. बाहेरचा व्ह्यूसुद्धा खूप छान आहे. मी तो तुम्हाला सकाळी दाखवेन आणि हॉटेलचं नाव वगैरे सगळं सगळं तुम्हाला सकाळीच कळेल, कारण आता खूप अंधार झालेला आहे. आम्हाला वाजलेले आहेत हे बघा सव्वा आठ वाजलेले आहेत पोचायला, त्यामुळे आता काहीच नाही दिसणार तुम्हाला. सगळं मी सकाळी दाखवते. चला आता बघू, लंच करतो, फ्रेश होतो आणि लंच करायला जा डिनर करायला जातो. सॉरी लंच आणि डिनर करायला जातो.
कुठं चालला? जेवायला चालला. आणि माझ्या पिंपलला इग्नोर करा प्लीज. थांब, पप्पा येऊ दे. पप्पा कुठं आले बघ. आले आले पप्पा आले. कुठं दिसत पण नाही पप्पा.
मम्मा.
हो काय ही काय लाईट आहे ही, हे लाईट आहे. हे बघ तिकडं स्विमिंग पूल, हे बघ तिकडं दिसत नाही आता रात्रीच, आपण सकाळी बघू. ओके चला आता आपण डिनर करायला जाऊ. Yummy yummy.
त्यानंतर आलो आम्ही त्याच हॉटेलच्या रेस्टॉरंटमध्ये जेवण्यासाठी आणि अवधूतला इथं फोन दिलेला, कारण तो खूप झोपेत होता, तो ऐकतच नव्हता, त्याला झोपायचंच होतं, पण म्हणून थोडासा वेळ त्याला फोन दिला. आणि मग त्यानंतर आम्ही ऑर्डर दिली जेवणाची. त्याआधी आम्ही थोडं थोडं म्हणजे वन बाय टूमध्ये सूप घेतलं, दोघांसाठी सुद्धा खूप छान होतं. आणि मग इथं म्हणजे ते काहीतरी भाजी होती पापडची, पण एकदम भारी होती, नाव मला आता आठवत नाही, पण खूप छान जेवण होतं. मस्तपैकी आम्ही दोघांनी जेवण केलं. आणि असा होता माझा आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.